मौजे नावकी येथे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. मौजे नावकी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे परमपूज्य बोधिसत्व घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती नावकी गावामध्ये मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. प्रारंभी सकाळी ठीक नऊ वाजता पंचशील व निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण सरपंच मुक्ताबाई तुकाराम भुसारे यांच्या हस्ते धम्मध्वजाचे ध्वजारोहण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले. तर दुपारनंतर सुमारे तीन वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत, डीजेच्या गाण्याच्या तालावर ठेका धरत गावकऱ्यांनी आपला जल्लोष साजरा केला. मिरवणूक संपल्यानंतर त्रिशरण पंचशील घेण्यात आले व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश वक्ते जलील पटेल, गौतम दिपके, आनंद वाहिवळ, विजय लिंगायत, अन्साजी वाटोडे, धनंजय रणवीर, बौद्धाचार्य गौतम दिपके, भगवान खंदारे, तंटामुक्ती अध्यक्ष माणिकराव भुसारे सह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळेस प्रमुख वक्ते जलील पटेल बोलताना म्हणाले की, नावकी व भीमनगर सभागृहासाठी जो निधी उपलब्ध झाला आहे तो निधी गावकऱ्यांच्या आग्रहास्तव मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करून मिळवलेला निधी आहे आणि या निधीतून लवकरच सभागृहाचे काम सुरुवात होईल, असेही ते बोलताना म्हणाले. जयंतीसाठी मोठ्या संख्येने उपासक उपासिकांची उपस्थिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष सीताराम खंदारे, उपाध्यक्ष मदन खंदारे, सचिन गुणवंत खंदारे, उपसचिव अभिमान खंदारे, सहसचिव विठ्ठल खंदारे, कोषाध्यक्ष नवनाथ खंदारे, सल्लागार विशाल खंदारे व सार्वजनिक भीम व बुद्ध जयंती मंडळ नावकी, रमाई महिला मंडळ नावकी, पंचशील लेझिम संघ नावकी या सर्वांनी जयंती कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतिशय परिश्रम घेतले.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. वेळ कमी असल्यामुळे मला थोडक्यात बोलायचं मी सांगितलं आणि बराचसा वेळ झाल्यामुळं सर्वजण तटस्थ बसलेले आहात. आदरणीय पूर्ण व्यासपीठ, आमचे गावातून आलेले रणवीर कंपनी, ह्या गावचे खंदारे पूर्ण बंधू भगिनींनी, आज आपण फार मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने आज एकशे चौतीसवी जयंती आपण साजरी करत आहोत. जयंती साजरी करण्याचं एकमेव उद्देश, आपण कोणाच्याही जयंत्या साजऱ्या करीत नसतो. जयंत्या त्यांच्या साजऱ्या करण्यात येत असतात ज्यांनी देशासाठी, समाजासाठी त्यांनी योगदान दिलं आणि त्यांनी कार्य केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशासाठी संविधान लिहिलं. या संविधानामुळे देश आज सर्व समाजासाठी त्यांनी केलं आणि ह्या जयंतीमध्ये सर्व समाज एकत्र येऊन जयंती साजरी करत आहेत. अभिमानाची गोष्ट आहे. मी कमी वेळ असल्यामुळे सर्वांचे नाव घेऊ शकलो नाही, कारण तर आपली तळमळ बघून आपण केव्हापासून मिरवणुकीमध्ये आपण वेळ दिला आणि मिरवणूक साजरी केली आणि सर्वांनी आनंद भोगला जयंतीचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशासाठी जे योगदान दिले ते अमूल्य योगदान आहेत. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्याच देशात नाही तर परदेशामध्ये पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. मी मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली. मला आमचे भगवान खंदारे माझे मित्र आहेत, क्लासमेट आहेत. मला त्यांनी इथली फार मोठी जबाबदारी दिलेली आहे. मला इथे सभागृह, ह्या नावकीमध्ये सभागृह करण्यासाठी त्यांनी मला सांगितलं की पटेल, तुम्ही आमच्या नावकीमध्ये एक बौद्ध सभागृह करून द्या. तर मी ते सभागृह करण्यासाठी मी त्यांचा शब्द झेललेला आहे. निश्चितच या दोन महिन्यामध्ये त्या सभागृहाचं काम आपलं चालू होईल. दुसरी गोष्ट, मी एका कार्यक्रमामध्ये भीमनगरला पण गेलो होतो, तिथं पण मी शब्द दिलेला आहे. टप्प्याटप्प्याने भीमनगरवासियांना पण शब्द देतो की भीमनगरचं बी सभागृह मी करून देईल. नाराज व्हायची काही आवश्यकता नाही. पण ज्या जागी समजा मी सुरुवात अगोदर नावकीमध्ये होईल, त्याच्यानंतर भीमनगरमध्ये होईल, हे पण शब्द देतो मी तुम्हाला. मला संयोजकाने बोलवलंय, मला मान सन्मान दिला, त्याबद्दल मी संयोजकाचे, समितीचे, ह्या जयंतीच्या समितीचे सर्व अध्यक्षांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि मी दिलेला शब्द पाळी निश्चितच हे ह्या साक्षीने, आजच्या कार्यक्रमाच्या साक्षीनं शब्द देतोय आणि मी माझी जागा घेतोय. जय भीम.
आभार आहे निमित्त फक्त, साथ आहे आपली सर्वांची जन्मोजन्मीची. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वच उपासक उपासिका, पाहुणे मंडळी, स्टेजवर विराजमान असलेले सर्वच उपासक मित्रमंडळी, आपण सर्वांनी या जयंती मंडळामध्ये सहभाग नोंदवून आमचा जो उल्हास आहे आणि आपला सुद्धा आहे, सर्वांनी द्विगुणित करून मोठ्या उत्साहात आपण आनंदामध्ये या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सामील झालात. मी आमच्या नावकी बौद्ध पंच कमिटीतर्फे सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. सर्वांना जय भीम. आणि यानंतर पुरुष मंडळाची विनंती आहे, कृपया आपण याच ठिकाणी पंक्ती धरून बसायचे आहे.